श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये आजारपण असतं, मुलंही अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही, त्यांची चिडचिड होत असते. मग आपण हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी तसेच घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता तुम्ही पण ऐकले असेल की अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल तर आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील आंब्याच्या पानांचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तो उपाय कोणीही करू शकतं. घरातील अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या लहान मुलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो. आता तुम्ही म्हणशाल की आंब्याच्या पानच का घ्यायची? एकदा कामधेनू हा आंब्याच्या झाडावरती बसला होता आणि तेव्हाच भगवान शिवशंकरांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामधेनू हा जळून खाक झाला आणि त्यानंतर आंबाही जळायला लागला. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी महादेवाने आंब्याच्या झाडावरती प्रसन्न होऊन परत आंब्याचे झाड हिरवेगार केले आणि आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाचे कोणी पण पाने, फुले किंवा अगदी फांदी जरी वापरली तरी पण त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव वास करेल. त्या घरामध्ये कधीच धनाची कमतरता ही भासणार नाही. नकारात्मक ऊर्जा तिथे कधीही प्रवेश करू शकत नाही. ज्योतिषांच्या मते आंब्याचे झाड मंगळासाठी कारणीभूत मानले जाते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल त्याने आंब्याच्या झाडाची पूजा करावी. तसेच आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात देखील केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांनी बनवलेले तोरण लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. कलशामध्ये देखील आंब्याची पाने वापरली जातात आणि पूजाविधीमध्ये फक्त आंब्याच्या पानांनी पाणी अर्पण केले जाते. तसेच कलश तयार करण्यासाठी नारळाभोवती आंब्याची पाने ठेवणे खूप शुभ मानले जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग यज्ञवेदी बनवण्यासाठीही केला जातो. मंडप सजवण्यासाठीही आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात. तर आपल्याला या आंब्याच्या पानांचाच उपाय करायचा आहे, पण तो कशा प्रकारे करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. तुमचे जे पण गुरु तुम्ही ज्यांना पण मानता त्यांची पूजा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. मग श्री स्वामी समर्थ महाराज असतील किंवा श्री गुरुदेव दत्त महाराज असतील, तसेच आपण आई वडिलांची सेवा देखील गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करावी.
तर या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. स्वामी महाराजांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच त्यांना चंदन अष्टगंध लावायचं आहे. त्यांच्या आवडतीचे बेसनाचे लाडू त्यांना अर्पण करावे. तसेच सोनचाफ्याचं फूल देखील स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय आहे, ते देखील आपण त्यांना अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर आपण हा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपण आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे कधी पण आपण सेवा करत असताना पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर आता आपल्याला आंब्याची पाने घ्यायची आहे. ही आंब्याची पाने तुम्ही अगदी अगोदरच्या दिवशी तोडून आणली तरी पण चालतील. आंब्याची पाने आणताना कुठेही तुटलेली नसावी किंवा त्यांना होल छिद्र असेल अशी आंब्याची पाने घ्यायची नाही. तर आता आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. तसेच आपण 11 सफेद फुले देखील घ्यायची आहे. सफेद फुले तुम्ही शेवंतीची फुले घेऊ शकता किंवा दुसरी कोणतीही सफेद फुले तुम्ही घेतली तरी पण चालेल. तर आता आंब्याची पाने घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपण एक तोरण बनवायचं आहे. आता हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला एक दोरा लागणार आहे. लाल रंगाचा दोरा आपण हा तोरण बनवण्यासाठी घ्यायचा आहे आणि लाल रंगाचा दोरा नसेल तर जो काही आपला सफेद दोरा आहे त्याला कुंकू लावायचा आहे आणि तोच दोरा आपण लाल करून घ्यायचा आहे. नंतर आता आपण जे काही आंब्याची पाने आणली आहे त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं, तसेच मांगल्याचं प्रतीक देखील स्वस्तिकला म्हणतात. तर आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपण 11 आंब्याच्या पानांवरती 11 स्वस्तिक काढायचं आहे. तसेच जी काही सफेद फुले 11 आणलेली आहे त्या प्रत्येक सफेद फुलावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण तोरण बनवायचं आहे. मग एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले एका आड एक आपल्याला एका तोरणामध्ये ओवून घ्यायचे आहे. आता हे सर्व तोरण तयार झाल्यावरती तुम्ही हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पण मुख्य दरवाजावरती लावण्याच्या अगोदर हे तोरण तुम्ही देवापुढे ठेवायचं आहे. देवाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल. आता भरपूर वेळा आपल्या घरात बाहेरून देखील काही व्यक्ती येत असतात, मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मग ही दूर होण्यासाठी आपण असं तोरण जरूर लावावं. तसेच कोणतंही शुभ कार्य असेल तर त्यावेळेस तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण जरूर दरवाजावरती लावा, कारण की प्रत्येक व्यक्ती घरामध्ये येणारा चांगलाच असतो असे नाही. त्यांच्यामध्ये असणारे जो काही वाईट भाव आहे तो बाहेरच राहण्यासाठी आपण असं तोरण जरूर लावावं. आंब्याच्या पानांचं तोरण जर दरवाजावरती असेल तर एखाद्याच्या मनात जरी आपल्याबद्दल नकारात्मकता असेल ना तरी पण तो घरामध्ये येताना सकारात्मकताच घेऊन येतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची सर्वांगीण प्रगती होत असते. या आंब्याच्या तोरणाला खूप महत्त्व आहे. आता हे तोरण आपण देवापुढे थोड्या वेळ ठेवल्यानंतर आपण ते तोरण तिथून उचलायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसल्यानंतर आपण हे आंब्याचं तोरण आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. दरवाजावरती लावताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी 11 वेळा किंवा 21 वेळा देखील जप करू शकता. तसेच आपल्या घराच्या बाहेरचा परिसर देखील स्वच्छ करावा, कारण की बाहेरचा परिसर जर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. जसे आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होतो, तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण बाहेरचा परिसर अगोदर स्वच्छ करावा आणि त्यानंतरच आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्ही दरवाजावरती लावावं. अगदी सकाळी सकाळी जरी तोरण लावलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.